मराठा सेवा संघद्वारा संचालित जिजाऊ रथयात्रेचे गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव वर्षुणी तालुक्यातील नवेगाव बांध येथे उत्साहात स्वागत करण्यात आले ही यात्रा संविधान कायदे आणि नागरिकांचे हक्क याविषयी जनजागृती करण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे या यात्रेची सुरुवात अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथून झाली असून एक मे पंचवीस रोजी पुण्यातील ऐतिहासिक लालमहाल येथे तिचा समारोप होणार आहे यात्रेचा मुख्य उद्देश म्हणजे नागरिकांमध्ये संविधानाची जागृती निर्माण करणे आणि आणि त्यांचे हक्क कर्तव्य यांची जाणीव करून देणे हा आहे पोहोचलेल्या बांध रथयात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले स्थानिक नागरिकांनी विविध सामाजिक संस्था आणि युवकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून यात्रेचा उत्साह वाढविला ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार असून विविध जिल्ह्यांमध्ये विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे मराठा सेवा संघाच्या वतीनं जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस ही अठरा मार्चपासून वेरुलगड येथून निघालेली आहे आणि एक मा मे दोन हजार पंचवीसला लाल महाल पुणे येथे जाणार आहे महाराष्ट्रातलं जे स सध्याचं जे सामाजिक आणि धार्मिक कडूळ झालेलं कलुषित झालेलं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये एक नवचैतन्य निर्माण करून एक सामाजिक सद्भाव महाराष्ट्रामध्ये राहावा जाती धर्मामध्ये सलोखा निर्माण व्हावा ही मराठा सेवा संघाची गेल्या पस्तीस वर्षापासूनची भूमिका आहे तीच भूमिका घेऊन ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रावर निघालेली आहे सर्व जाती धर्मामध्ये एकोप्याचं वातावरण निर्माण करण्यासाठी एक संदेश घेऊन ही यात्रा निघालेली आहे या, या। महत्त्वाच्या मुद्द्यासोबत घेऊन निघालेली आहे सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा आहे ते संविधान आहे देशामध्ये जे विविध प्रकारच्या वातावरण निर्माण होत आहे जाती जातीमध्ये जाती आणि धर्माधर्मामध्ये ज्या प्रकारचं वाद निर्माण होत आहे त्याला मिटवण्याकरिता ही रथयात्रा निघाली म्हणाल तरी चालेल त्याचप्रमाणे पुष्कळ साऱ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींकडे गव्हर्मेंट्स जो आहे तो वेगळ्या डायरेक्शननी चाललेला आहे आणि लोकांना वेगळ्या डायरेक्शननी घेऊन चाललेला आहे जे खरं विषय आहेत ह्या देशातील ते विषय वेगळीकडे आहेत आणि वेगळीकडे आहेत आणि ते खरे विषय काय आहेत लोकांचे खरे मुद्दे काय आहेत हे समजून घेण्यासाठी ही रथ यात्रा राणी गालेली आहे राहमा न्यूजकरिता राधाकिशन छोटे गोंदिया